महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धरणगाव तालुक्यातील हनुमंत खेडा येथे चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीवर कुऱ्हाडीने हल्ला करून तिचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात 10 वर्षीय मुलगाही गंभीर जखमी झालाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हनुमंत खेडा येथील रहिवासी सोमनाथ उर्फ सोन्या अशोक सोनवणे हा पत्नी शीतल उर्फ आरती हिच्यावर चारित्र्यावरून संशय घेत असे आणि तिला मारहाण करत असे. सोमवारी 24 मार्च रोजी पहाटे सुमारे 2:45 वाजता त्याने पत्नीवर कुऱ्हाडीने सपासप वार करून तिचा खून केला. तसेच त्याने आपल्या 10 वर्षीय मुलगा सिद्धू सोमनाथ सोनवणे याच्यावरही हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून मयत शीतल हिच्या भावाने भाऊसाहेब भाऊलाल पवार, राहणार हनुमंतखेडा, तालुका धरणगाव यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार आरोपी सोमनाथ उर्फ सोन्या अशोक सोनवणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पवन देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश वाघ, उपनिरीक्षक संतोष पवार आणि हवालदार राजू पाटील हे करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, धरणगाव, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.